नमस्कार, THE STATE या यूट्यूब चॅनलवरती मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. लोकसभेची रणधुमाळी सुरू असताना पहिलं मतदान 19 तारखेला होत आहे. यातील विदर्भातील, महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांचा इथे समावेश होतो. त्यातीलच आपण प्रमुख म्हणजे nagpur loksabha मतदारसंघाविषयी आपण काही माहिती घेणार आहोत. नागपूर म्हणजे nitin gadkari यांचा मतदारसंघ. प्रथमतः nitin gadkari हे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री आहेत. मोठं देशामध्ये त्यांचं नाव आहे. त्यांनी केलेलं कामही काही प्रमाणात मोठं आहे. रस्त्यांच्या मार्गामार्ग उड्डाण पूल असतील, उद्योग असतील, ह्या सर्व गोष्टी nagpur loksabha मतदारसंघात प्रचार करताना त्यांनी त्यांच्या जमेच्या बाजू आहेत. परंतु काँग्रेसनेही येथे विकास ठाकरे यांच्यासारखा तगडा उमेदवार तिथे दिलेला आहे. गडकरी पूर्वीच्या काही सभांमध्ये असे म्हणले होते की मी प्रचाराला जाणार नाही, परंतु त्यांनाही रस्त्यावर उतरून प्रचार करावा लागला. तर nitin gadkari यांनी नागपूरमध्ये केलेली विकास कामे, जसे रस्ते, आणलेले उद्योग, MIDCची डाग केलेले पायाभरणी असेल, उड्डाणपूल असतील, यांच्या माध्यमातून लोकांच्या पर्यंत ते आपल्या कामातूनच पोचलेले आहे. पण विकास ठाकरे यांच्यासारखा तळागाळातून आलेला एक नेता, जे नगरसेवक होते, महापौर होते, काँग्रेसचे शहराध्यक्ष झाले आणि आत्ता आमदारही आहेत ते. आणि 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये ते काँग्रेसचे nagpur loksabha मतदारसंघाचे उमेदवार झाले. तर काँग्रेस म्हणजे गटागटाचं राजकारण. काँग्रेसमध्ये गटगट जरी असले तरीही यावेळी नागपूरमध्ये सर्व काँग्रेस नेत्यांनी विकास ठाकरे यांच्या बाजूने ताकद आपली लावलेली दिसते. विकास ठाकरे यांचा नेटवर्क अर्थातच स्ट्रॉंग आहे. याच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचलेले आहे. शहराच्या कानाकोपऱ्यापर्यंत त्यांची माहिती सर्व लोकांना आहे. यामुळेच काय nitin gadkari यांच्या पुढे विकास ठाकरे यांनी तगडं आव्हान निर्माण केलेलं दिसतं. म्हणूनच की काय विकास ठाकरे यांनी स्थानिक मुद्द्यावर निवडणूक लढवण्याचं व निवडणुकीत प्रचार करण्याचं धोरण अवलंबलेलं दिसतं. काँग्रेसनंही त्यांच्या मागं पूर्ण ताकद उभी केलेली दिसते. या मतदारसंघात महायुतीचे 4 आमदार जरी असले तरीही विकास ठाकरे यांच्या आव्हानामुळे गडकरींनाही रस्त्यावर उतरावं लागलं. नागपूरची जनता कोणाच्या पारड्यात मत टाकणार हे खरं तर येत्या 19 तारखेला आपल्याला समजेल. धन्यवाद. 2024 लोकसभा निवडणूक येत्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. 19 तारखेला पहिल्या टप्प्यातील मतदान होत आहे. यातील विदर्भातील 5 जिल्ह्यांमध्ये मतदान होणार आहे. यातीलच प्रमुख मतदारसंघ रामटेक याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. रामटेकमध्ये Raju parve व श्यामसुंदर बर्वे असा सामना रंगणार आहे. या मतदारसंघामध्ये रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र रद्द झाल्यामुळं त्यांच्या पतीने भरलेला फॉर्म हा काँग्रेससाठी फलदायी ठरलेला असून तिथे श्यामसुंदर बर्वे यांच्या रूपाने काँग्रेसने उमेदवार खडा केलेला आहे. सध्याचे सांगायची गोष्ट म्हणजे sunil kedar यांनी या मतदारसंघात प्रचंड आपली ताकद पणाला लावलेली आहे. अगदी गाव भेटीपासून कोपरा सभापर्यंत सर्व नेटवर्क त्यांनी यूज केलेलं दिसतं. बर्वे हे स्ट्रॉंग उमेदवार तयार केलेले गेले आहेत. हे स्ट्रॉंग उमेदवार हे sunil kedar यांच्यामुळेच झालेले आहेत. तर Raju parve हे काँग्रेसमधूनच आयात उमेदवार आहेत. तेथील कृपाल तुमाने यांचं तिकीट कापून शिवसेना शिंदे गटाकडून Raju parve यांना उमेदवारी मिळालेली आहे. हा आयात उमेदवार म्हणून तिथं प्रचार चालू आहे. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे किशोर गजभिये हे बंडखोर, काँग्रेसचे बंडखोर तिथं निवडणूक लढवत आहेत. यातूनच किशोर गजभिये हे किती मतं खाणार यातूनच या निवडणुकीचा निकाल म्हणजेच रामटेक लोकसभा मतदारसंघाचा निकाल अवलंबून आहे. म्हणजेच हा Raju parve यांच्या पाठीमागे भाजपनं संपूर्ण ताकद लावलेली दिसते, भलेही ते शिंदे गटाचे उमेदवार असले तरीही.
आणि इकडं sunil kedar यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केलेली आहे. त्यामुळं कोण बाजी मारणार, इथे प्रत्यक्ष सामना हा शिंदे गट विरुद्ध काँग्रेस, शिवसेना विरुद्ध काँग्रेस असाच लढला जाणार आहे. 19 तारखेला समजेल की लोक कुणाच्या पारड्यात मत टाकणार आहेत आणि कुणाला निवडून देणार आहेत. रामटेकमध्येच sunil kedar यांना anil deshmukh यांची चांगली साथ लाभताना दिसत आहे. sunil kedar व anil deshmukh हे आपली किती ताकदपणाला लावतात यातूनच या निवडणुकीचा निकाल अवलंबून राहणार आहे. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.